नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अगदी कुरकुरीत असे हे kobiche bhaje म्हणजे कोबीचे वडे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे तुम्ही संध्याकाळी चहाच्या टायमिंगला किंवा सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता. त्यासाठी मी असा कोबी उभा कट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने उभा असा मी चाकूच्या सहाय्याने कट करून घेतला आहे. आता तो मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. संपूर्ण कोबी मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. आता यामध्येच आपण मसाले घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर म्हणजे साधारणतः अर्धी वाटी कोथिंबीर मी घालून घेतली आहे. यानंतर 1 चमचा वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट मी घालून घेतली आहे. यानंतर यामध्ये एक चमचा अर्धा चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा साधारणतः ओव्याची पूड मी घालून घेतली आहे. यानंतर आलं लसूण पेस्टही मी 1 चमचा घातली आहे आणि यानंतर मी तांदळाचं पीठ घालून घेतलंय 1 चमचा. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ह्याला कुरकुरीतपणा येतो आणि अर्धा चमचा हळदही मी घालून घेतली आहे. याचबरोबरीने यामध्ये मी जिरे पूड 1 चमचा घालून घेतले आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता यानंतर अगदी 1 चमचा मोठा मी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालून घेतले. आता हे पीठ व्यवस्थित कोट होईल या पद्धतीने संपूर्ण मिक्स करून घेणार आहे कोबीला आणि व्यवस्थित त्यातलं कोथिंबीर आणि जे मसाले आहे एकजीव होईल या पद्धतीने मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता पाणी मी बिलकुल घातलं नाहीये. पाणी न घालता मी संपूर्ण मिक्स करून घेते आहे. तर या पद्धतीने संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदीच अर्धा चमचा म्हणजे पाणी घालून घेतलं आहे. फार पाणी घालायचं नाही, अगदी चमचाभर पाणी घातलं तर त्याला थोडासा ओलावा येतो. कोबीला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं, त्यामुळे बिलकुल पाणी घालायचं नाही. आणि अगदी अर्धा चमचा मी बेसन पीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून असा या पद्धतीने गोळ्यासारखं बनवून घ्यायचं आहे. फार पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातलं तर पीठ वाढवावं लागेल आणि मग ते पेटूळ पेटूळ भजे तयार होतील. यामुळे पाणी जास्त घालायचं नाही आहे. आणि कोबीला आपलं स्वतःचंच भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे त्यामध्ये व्यवस्थित हे पीठ भिजतात. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असे हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याचे आता आपण वडे करून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवले. तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे तेलामध्ये या पद्धतीने असे हे गोलाकार वडे सोडून घ्यायचे आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. अगदी थंड मध्य तेलामध्ये बिलकुल तळायचे नाहीये. जर मंद आचेवरती तुम्ही हे तळले तर संपूर्ण तेल आतमध्ये शिरेल आणि अगदी तेलकट हे वडे तयार होतील.
किंवा कुरकुरीत भजे तयार होणार नाही. त्यामुळे मध्यम आचेवर हे न तळता हाय फ्लेमवरतीही देखील हे तळायचे नाही आहे, कारण की ते वरतून पूर्ण काळे होतील आणि तळते टेस्टला चांगले लागणार नाही, करपतील. यामुळे तेल आधी गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती हे तळून घ्यायचे आहे आणि अधूनमधून या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ते हलवून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने हे कुरकुरीत असे kobiche bhaje आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे तळून घ्यायचे आहे. तर संपूर्ण भजे मी या पद्धतीने मध्यम आचेवरती तळून घेणार आहे आणि तेल गरम करून मध्यम आचेवर हे मी तळून घेणार आहे. यामध्ये तांदळाचं पीठ अवश्य घालायचं, त्यामुळे कुरकुरीतपणा येतो आणि कोबीला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही, अगदी चमचाभरच पाणी घालायचं. हे दोन महत्त्वाच्या टिप्स यामध्ये फॉलो कराव्या लागतात, म्हणजे कुरकुरीतपणा भज्यांना अगदी छान येतो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण हे कुरकुरीत kobiche bhaje म्हणजे वडे आपले तयार झाले आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि एकदा तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून कमेंट करा. पुन्हा आपण भेटूयाच अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते आणि अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.